रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दत्त गुरुंचे पाऊल लोटले माझ्या अंगणात त्याचा लागे ना अंत त्याचा लागे ना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त सा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे ना अंत त्याचा लागे ना अंत सोपनात आले माझ्या आले माझा माझ्या दत्त भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत रुद्राक्षांच्या माळा त्यांच्या गळ्यात कुण्या वाटणं केले माझे दत्त कुण्या वाटणे केले माझे गुरुदेव दत्त त्याचा लागे ना अंत त्याचा लागे ना अंत स्वप्नात याले माझ्या गुरुदेवदत्त सपनात याले माझ्या सपना दत्त श्वानांची फौज होते त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत श्वानाची फौज होते त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत बघा बघा अत्री नंदन आले भजनात बघा बघाते अत्री नंदन आले भजनात त्याचा लागेना अंत त्याचा लागे ना अंत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे ना अंत त्याचा लागे ना अंत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात त्याचा लागे ना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेवदत्त दिवसा देवा तुमची मूर्ती झाणात त्याचा लागे ना अंत त्याचा लागे ना अंत, अंत। स्वप्नात आले माझ्या दत्त स्वपनात गुरुदेव माझ्या गुरुदेवदत्त सपनात आले माझ्या दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 दिवसा देवा तु मूर्ति ध्यानात त्याचा लगे ना अन्ते ना अंत स्वप्नात आले माझ्या स्त्री स्वामी समर्थ स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त